पकात म्हणे मसात सात तळ होम माता होम पिता जन्म तुझा होम भात पाय निघाले रंग काय तळ्यातून परोपरी तीन घार करी सुन्या पाताळ जरी अंगाल मन म्हणता चिकन पाय गाड्यावरती स्वार झाली चालत बोलत गेली त्या पंढरपुरी नवाय नवर केला भारी व त्या काळ एकादशी उपवासाचा वार करे अजून बसून विचार केला खरा कारण गेली त्या चोको महाराज घरा चोको महाराजा बडा साफ केला त्या कोट्यात निघाली ती त्या कठीण वाकळ झाला येऊन गेली इंद्रापुरी त्यान खळभारी येऊन गेली तांबडी शेंद्रीतून हातामध्ये येऊन कापराची वडी बोलतून करते गिऱ्हाईक बापडी बोल करता करता बोलून चवडी लावती उंदडे आस उंदड वाढती मुर्द्या आस मुर्द आसून दात खडका त्या गळ्यात तरस्वा आणि सुंदर आ सुंदर चालला म्हणे माझा आहे समोर एक मातर नांदेड शेजारी चले काची बातमी आलो घरी म्हणून याच्या घरी काय केली देवाशी कलापुरामध्ये आज भक्ताच मार्ग धावणी देसाई देशमुख पाटील पटवाडे आली भावाले बारा बलुते अजून बसून विचार केला खरा माझ्याला कबायला कोणती नजरा संघ अंबाजी सरदार संघ लिंबाजी सरदार संघ मांग मुक्तदार संघ महार किस्मतदार पंढरपुरी उठवलंस का गेला चांबरत चांबरवाडा चांबर दिली रेशमी जोडा नकोस ती भोयाचा वाडा भोयान दिली शिंगी सैनी नकोस ती सुताराचा वाडा सुतार दिले बैलाचा गाडा नकोस ती पाटलाचा वाडा पाटील झाडाच वेडा कुरडा पापडी कारी खोबऱ्यान दोरडा भरी वरून आमलीच्या घागरी आमचे गुरु मनोज पोत्रा यांनी दाखवले ज्ञानाचे घर बया बसले हत्तीच्यावर मग वर सोड नऊ मड्यावर मडी मड्याचे झाल्या गुजर बाय बाय तुमचा खेळ पाटील पांडे विचार केला पुरा बायला कुंजरड दिला आरती कोणचा आरती पोत्रात करतो का पाहिजे बोल मामा बोल.
अरे जळाला माझं एक गाणं द्या.
बसली जळाला लखाबाई बसली जळाला आणि शोधे पोत राजा पाण्याच्या तळाला.
लखाबाई हळ पेटात
शोधे पोत राजा पाण्या
पोत राज पाण्याला घेतल्या पुजूनी सवासनी सात सवासनी.
शोधे पोत राजा पाण्या.